आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम. अखिल भारतीय विद्यापीठ महिला दहीहंडी ग्रुपतर्फे होम मिनिस्टर श्री सचिन सावंत यांनी त्यांच्या खास शैलीत सर्व महिलांना दोन तास विविध महिलांच्या खेळात भाग घ्यायला लावून खळखळून हसवून या कार्यक्रमाची रंगत वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल दत्तात्रय रेळेकर यांनी केले. या कार्यक्रमाला प्रत्यक्ष चित्रीकरण करणारे पत्रकार ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार संध्याकाळी दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी वंडर सिटी ग्राउंडच्या मागील हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महिलांचे आरोग्य व योगा, ॲक्युप्रेशर थेरपी तसेच गुंतवणूक अशा विविध विषयांवर महिलांना मार्गदर्शन केले. विविध क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आलेल्या सर्व महिलांनी खूप धमाल केली. या कार्यक्रमाला कोणतेही शुल्क नव्हते. कार्यक्रमाचे आयोजन कांचन सूरज वाळुंज व महिला दहीहंडी उत्सवाच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व क्षेत्रातील महिलांनी सहभाग घेतला. हा कार्यक्रम सूरज वाळुंज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.